चला तर मग प्रेक्षक, ओळखा बघू. हे cutlete आहेत हे कळलं आहे, पण हे कसले cutlete आहेत ते ओळखून दाखवा. काय म्हणता, नाही ओळखता येत आहे? व्हेजीसचे आहेत? नाही. तर चला आज बघूया हे cutlete कसले आहेत आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता समजलं ना? अंड्याचे. इथे मी बॉइल्ड egg घेतले आहेत, म्हणजे उकडलेली अंडी घेतली आहेत. 2 अंडी घेतली आहेत आणि त्याची सालं काढून घेतली. सालं काढून तुकडे करून घेतले. ज्यांना आतला जो पिवळा गर नसेल घ्यायचा तर नाही घेतला तरी चालेल, पण आता तो कुठे टाकून देणार ना, म्हणून घेतला मी. त्यानंतर किसलेला गाजर, सिमला मिरची, बारीक चिरलेली मिरची, त्यानंतर काळी मिरी चवीनुसार आणि मीठ चवीनुसार असं साहित्य टाकल्यानंतर चिली फ्लेक्स, ऑरिगॉनो आणि मिक्स हर्ब्स हे इटालियन साहित्य टाकायचं आणि सगळ्यामध्ये समाविष्ट होणारी आपली कोथिंबीर टाकायची. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता झालं आहे काय की बाइंडिंग होत नाही आहे, त्याच्यासाठी मी बटाटा वापरला नाही आहे, तर बेसनचे पीठ वापरलं आहे. हे घरगुती बेसनचं पीठ आहे, चण्याची डाळ भाजून बनवलेलं. पण बटाटा वापरायचा असेल तरीसुद्धा बाइंडिंग येऊ शकतं, ब्रेड क्रम्स टाकले तरी पण येऊ शकतं. पण आता इथं काहीच नव्हतं, उकडलेला बटाटा पण नव्हता आणि ब्रेड क्रम्स पण नाही, म्हणून मी बेसनचं पीठ वापरलं. असा छान गोळा करून घ्यायचा आणि त्या गोळ्याला आकार द्यायचा. आपल्याला पाहिजे असा उभा गोल चपटा आकार द्यायचा असेल तर तसा द्यायचा. मी जरा लंब गोलाकार दिला आहे. आणि अशा पद्धतीने सगळे cutlete करून घ्यायचे आहेत. हे ना पार्टी स्नॅक्स म्हणून किंवा किटी पार्टी असते, मुलांची छोटूशी बड्डे पार्टी असते, अशा वेळेला जर नॉनव्हेज चालत असेल तर खूप छान आणि अप्रतिम असं स्नॅक्स आहे. अगोदरच बनवून ठेवायचं आणि आयत्या वेळी फ्राय करून घ्यायचं. शिजायला पण काही वेळ लागत नाही, कारण की भाज्या ह्या आहेत घेतलेल्या आपण, त्या पटकन शिजतात. तर एक अंड छान फेटून घेतलं आहे मी आणि हे मी घरगुतीच ब्रेडक्रम्स बनवले आहेत. अंड्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. थोडे ब्रेड उरले होते ना, तर त्याचा ब्रेडक्रम्स मी घरीच बनवून घेतलं. आणि असे cutlete छान बुडवून घ्यायचे दोन्ही घोळामध्ये. पहिले अंड्याच्या घोळामध्ये बुडवून घ्यायचे, नंतर ब्रेडक्रम्समध्ये घोळवून घ्यायचे आणि व्यवस्थित तो बाइंड करून घ्यायचा. अशा पद्धतीने सगळे तयार करून घ्यायचे. म्हणूनच म्हटलं हे सगळं तयार करून ठेवून दिलं फ्रीजमध्ये आणि जेव्हा पार्टी असेल किंवा कार्यक्रम असेल किंवा आपल्या मुलांना खायची संध्याकाळी खायची सवय असते, तर अशा वेळेला पटकन करून दिलं तरी होण्यासारखा असा स्नॅक्स आहे. तर नक्की ट्राय करा. आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी सगळे तयार करून घेतले आणि तव्यावर थोडं तेल टाकून घेतलं. तेल छान तापवून त्यामध्ये हे cutlete सोडलेले आहेत. इथे मी निर्लेपचा तवा वापरला नाही आहे, साधा लोखंडी तवा आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित लावून घेतले तेलाला आणि मग झाकण ठेवलं. आता झाकण का बरं ठेवलं, तर बाकी सगळं व्यवस्थित आहे, पण आतमध्ये आपण जे पीठ टाकलं आहे ना ते शिजायला पाहिजे म्हणून. आणि असे जरा मोकळे मोकळे करून घेतले, बघितलं चिकटलं आहे का, तर नाही चिकटलं आहे, मग असे पलटी करून घ्यायचे. आता एक बाजू छान क्रिस्पी झालेली आहे त्यांची आणि दुसऱ्या बाजूने पण असेच आपल्याला छान क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी झाले की आपले cutlete खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही पण असे बनवून बघा, आवडले तर नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट देत राहा. Thank you.